आपल्याला कुठे जायचं?
अगं आपल्याला त्या देवीची ओटी भरायला जायचं. चल परी दीदीला घेऊया.
तिथे किती आपल्या
अगं देवी बसते ना तिथे, चल दाखवते तुला.
तिथे ना.
हा मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही देवीची ओटी भरायला चाललोय. तर निकिता सुद्धा आली आहे. तर तिला म्हटलं तू साडी चेंज करून ये, तोपर्यंत मी परीला क्लासला गेली आहे, तर परीला घेऊन येते आणि मग तिथे आम्हाला मंदिरातच ती भेटेल. ओवीला मी घेतलंय आणि ओजसला आणि अंशला ती घेऊन येणार आहे. देवीची ओटी भरायला जायचं आहे. क्लासवरून घेऊन आली तरी सुद्धा ह्यांचा यायचा काही पत्ताच नाही. तर मी तिला आणायला चालले, म्हणजे निकिताला आणायला चालले. बघूया ती अर्ध्या रस्त्यापर्यंत आली आहे की घरापर्यंत अजून घरातून निघालीच नाही. एवढं लेट का? चला. आम्ही चाललो होतो ते म्हणजे कालीमाता देवीची ओटी भरायला. आमच्या जवळच कालीमाते मंदिराचं, अ, कालीमाता देवीचं मंदिर आहे आणि तिथे सुद्धा देवी बसते. तर अ, तिथल्या देवीचं सुद्धा एक वेगळंच रहस्य आहे. तिथे दुर्गा माता बसते आणि जी की दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी तिची स्थापना होते. त्याच्यामुळे ती मूर्ती तर आणलेली असते, परंतु तिची पूजा अ, झालेली नसते. तर मग आम्ही गेलो होतो अ, साधारणतः दुसऱ्याच दिवशी आम्ही गेलो, त्याच्यामुळे ती त्या, त्या देवीची स्थापना झाली नव्हती. हा व्लॉग लेट टाकते कारण तब्येत बरोबर नसल्यामुळे हा व्लॉग तुम्हाला थोडासा लेट, म्हणजे एक दिवस लेट तुम्हाला बघायला भेटेल, कारण हा व्लॉग तुम्ही काल पाहिला असता, पण काल मला टाकायला जमला ना त्याच्यामुळे. तर तिथे गेल्यानंतर हो इतकं आमचं लक चांगलं होतं की थोड्याच वेळाने तिथे आरतीसुद्धा चालू झाली आणि आरती आम्हाला भेटली. आपण जिथे जातो कोणत्याही अ, दैविक स्थळांना भेट द्यायला किंवा आपण पाया पडायला जातो, तेव्हा तिथे जर समजा आरती आपल्याला सापडली किंवा आरती आपण केली तर आपल्याला खूप म्हणजे आपण स्वतःला खूप चांगलं मानतो की आपल्याला लकी आपण म्हणू शकतो की आपल्याला आरती भेटली, कारण आपण लवकर जाऊ शकतो, थोडं उशिरा जाऊ शकतो, पण त्याच टायमिंगला गेलो त्याच्यामुळे आम्हाला आरती भेटली. आम्ही आरतीसुद्धा पूर्ण अटेंड केली आणि त्यानंतर मग अ, तुम्ही बघाच पुढे.
हे जी आम्ही चाललो आहे ते देवीच्या मागच्या साईडला, म्हणजे गाभाऱ्याच्या मागच्या साईडला प्रदक्षिणा घालायची असते, तिथून आम्ही चाललेलो आहोत. देवीच्या गाभाऱ्याच्या बाजूलाच शिवलिंग आहे आणि तिथून पाया पडून पुढच्या दिशेने आपल्याला यायचं असतं. तर चला मग थोड्याच वेळाने आरतीसुद्धा चालू होणार आहे आणि ओटीसुद्धा भरून घेतली. महाकाली म्हणजेच अर्थातच आमचं जे कुलदैवत आहे कर्नाटकची चिंचणी मायाक्का, तीच असल्याचं मला दोन वर्षापूर्वी कळालं. म्हणजेच असं असतं ना, म्हणजे ह्या देवीचं हे रूप आहे किंवा ह्या देवीचं हे रूप आहे. आता ह्याची सगळी माहिती मला डिटेलमध्ये अगदीच माहिती नाही आहे, पण मला असं कळालं की महाकालीनेच कर्नाटकची जी चिंचणी मायाक्का देवी आहे तिचं तिथे म्हणजे तीच तिकडे वास्तव्य करत असल्याचं जेव्हापासून मला कळालं तेव्हापासून मी ह्या देवीची ओटी भरते. नाहीतर इतक्या जवळ असूनसुद्धा ह्याच्या अगोदर मी कधीच ओटी भरली नव्हती. चला तर आरतीला सुरुवात झालेली आहे आणि हे दोघं तर इतके मस्ती करतायत, खूपच मस्ती करत होते. देवीची ओटी भरली आणि देवीचं दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. तिथे नुकतीच नी आरतीसुद्धा आली होती.
अंशला दिलंय का तुला?
तिने फराळाचा पदार्थ घेऊन आली होती. उपवास आहे माझा नऊ दिवसाचा, त्याच्यामुळे तिने फराळाचे पदार्थ घेऊन आली होती.
तिखट आहे. त्याच्याकडे दुसरं नव्हतंच ग.
पहिले दरवर्षी मी जेव्हापासून उपवास धरायला लागले तेव्हापासून माझे पप्पा मम्मी ते दोघं पण होते, त्याच्यामुळे तेच मला आणून द्यायचे.
ती खाते खाते की तिखट.
पण ह्या वर्षी मम्मी पप्पा गावाला असल्यामुळे तिने हे सगळं घेऊन आली होती.
काय आ खा ग नंतर जास्त तिखट आहे वाटतं.
आणि आम्ही येतानाच ते कुरकुऱ्याचं पॉकेट घेऊन आलो होतो, जे की आम्ही बाहेरचं कधीच जास्त खात नाही कुरकुरे वगैरे.
साधे वेफर आणायला पाहिजे होते.
नॉर्मल खाल्ले तरी सॉल्टी वेफर खातो, पण ज्या दुकानातून आम्ही घेतले तिथून सॉल्टी वेफरच नव्हते.
नव्हतेच त्याच्याकडे ते साधे.
आणि हे जे कुरकुरे आणले ते इतके तिखट होते, पण तरीसुद्धा आरवीने सग सगळं पॉकेट संपवलं.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
बाकीच्यांना तिखट लागत होतं पण आरवीला नव्हतं लागत. त्याच्यानंतर मग घरी येऊन आम्ही आरतीसुद्धा केली.
जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
नको मला दे दे.
कोणाला?
पाणी आला होतं.
येऊ दे येऊ दे.
<laughs> तुझ्या आले का डोळ्यात पाणी?
माझा
आरवी मला दे. Thank you. दे ना, सोडत नाही नुसतेच. काय मला पाहिजे, मी खाते.
परत ताट वगैरे.
परत आण परत. अरे असू दे माऊली, घेऊ दे ना, घेऊ दे ना तिला, घेऊ दे ना. लगेच मारते. आज बाजूला हो बा.
लगीन करायचं बंकर बंकर खाल्ला बघ खाल्ला.
आरवी इकडे, आरवी इकडे.
जा ना काकीकडे.
चिनू, तुझा पाया कशाला करून घेते? हा अगं Navratri मध्ये कुमारिकांच्या
हो पण
नाच नाच.
हे चल.
हा चला चला, बाय बाय, उद्या या.
माऊली बाय. जाऊ आम्ही. आम्ही नाही आता येणार.
उद्या येणार उद्या. Bye bye.
चला अशा प्रकारे आपला आजचा व्लॉग इथेच एंड करूया. कसा वाटला नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग बाय बाय, भेटूया पुढचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.